राम राम भावांनो बहिणींनो. आज तुम्ही म्हणता नानी आज चक्क चुलीवर काय करू राहिले? हा, आज आहे का मटणाची भाजी करायची. हां, हे बघा मटण टाकू राहिले मी. मटणाची भाजी करायची आज. आज आहे का आमच्याकडून आमच्या इथं कोण आलेलं आहे माहिती आहे तुम्हाला? हां, हे बघ, ताई आलेले आहे.
मी सोनूची मम्मी. तुम्ही काही मला ओळखत नसाल पण आता ओळखसाल.
अख्खा महाराष्ट्र ओळखते ना, आता काय राहिलं?
तर नाही. तर आज मी आता यांच्या हातची चुलीवरची मटणाची भाजी खाणार आहे. खूप छान भाजी करता म्हणे. आता योग आला आज आमचा खाण्याचा. या मग तुम्ही पण मटण खायला.
हं? या मटणाची भाजी खायला. आज मी मटण करणार आहे. बाजरीच्या भाकरी केल्या आहे, मसाला काढून ठेवला आहे.
म्हणजे तुम्ही आम्हाला लवकर सांगा, म्हणजे आम्हाला मोठं पातेलं ठेवायला आणि मटण मागवायला येत असेल तर लवकर कमेंट करून सांगा की येणार आहे का नाही म्हणून,
हा.
हा, भाजी वाढवायला.
आहे की नाही? वाढवायला मग
अरे माणसं जास्त झाले का भाजी पातळ होण्याची दाट शक्यता राहती.
आम्ही पातळ नाही खाऊ घालणार, आम्ही आणखी दुसरी करू, फक्त तुम्ही
असं का?
आम्ही याच्यात नाही वाढवणार, आम्ही
सांगा. हा,
अरे मग तुम्ही बटाटा बिटाटा खा आणि या न.
दुसरी आणू, दुसरी बनवू जरा. चालेल ना.
हा
आम्ही सकाळची मटकी खाऊ.
हा.
सकाळची मटकी आहे, पोळ्या आहे, त्या खाऊ आम्ही.
आणि पाहुण्याला?
मटणाची भाजी.
हा,
नाही नाही, असं नाही पाहिजे, सगळ्यांना सारखं.
सगळ्यांना सारखं ना.
मग
मग पाहुण्याला पीस पीस वाढ आणि तू निस्तर असा काय.
चालेल ना, चालेल ना,
हा, चालन का पळण?
चालतंय की.
हो, ही मला एक पीस सुद्धा देत नाही कधी जेवताना.
हम्म हम्म.
आमच्या दोघांची तब्येतीत पाहिलं तुम्ही ओळखला अजून कोण जादा आहे म्हणून.
आता ते काय आहे, जाऊ द्या भाऊ, भाऊजाई समोर जर आता मी नाव ठेवलं तर मला बी रसाच खावा लागल, म्हणून आता मी ते चांगलंच म्हणते मी, नाही तर मला बी तुमसारखाच रसा भेटन.
कोण जाणार आहे?
हा, टाक रसान वाढ भासा भासा
हा,
आहे की नाही?
हम्म, बरोबर आहे ना.
हम्म. बोल.
अहो हे कापना ना.
<laughs>
हात ना वरला झाला.
तुम्ही आणा इकडे पीठ काढून करून
हे शिरत वर का पण
दे माझ्या बहिणीकडे.
नाही ना, त्याच हात हे आहे ना, त्याच्यामुळे नखे वाटतं तुमचं
वरलाय माझा हात. येता येईन ते आले ना, त्याच्यामुळं आम्हाला खरं भारी वाटलं बरं का. असं म्हणजे सकाळपासून चाललं होतं फोन करायचं काम, म्हणजे 2 दिवसापासून चाललं होतं येणार येणार आहे, पण त्यांना म्हणलं अहो फोन करून बघा येणार आहे का नाही फिक्स, आपण वाट पाहतोय.
फोन किती वाजता केला होता माहिती आहे ना?
हा, किती वाजता का?
6 वाजता पहाटे 5:30 6ला फोन करेल.
हा का?
नाही दादानी खरंच म्हणजे आम्ही घरापर्यंत येऊ सर, आम्हाला मी सांगू नाही शकत इतके फोन केले. म्हणजे मी म्हणलं सोनूचे बाप्पा यांना किती म्हणजे आनंद होतोय आपण त्यांच्या घरी चाललो.
<laughs>
म्हणजे पहिल्या वेळेस माझ्या पाहुण्यांनी पण मला इतके फोन नसन केले इतके दादानी ताईंनी केले.
हम्म. <laughs>
खरंच खरंच यांचा स्वभाव खूप छान आहे, मला खूप छान वाटलं.
हं.
आणि मला असं वाटत नाही की मी कुठून भोकरदनहून तुमच्या गावाचं नाव
टाकळी बाण
टाकली बा.
टाकळी
बाण.
हा.
टाकळी बांधला आले, म्हणजे खूप इतक्या दूरचा प्रवास पण जरा बी थकल्यासारखं वाटून नाही राहिलं, म्हणजे भारी एकदम स्वभाव.
<laughs> असं आहे, प्रेम दिलं तरच प्रेम मिळत ना, असं आहे ना.
काटत का नाही का कातर आण.
माणसानाच माणूस जोडला जातो, आहे की नाही?
हा
खरे पहिलवान बायको.
<laughs>
पैलवान म्हणा, नाही तर काहीतरी म्हणा दुसरं त्यांना.
काय दुसरं काय पहिलवान
राग नाही येत माझ्या बहिणीला, राग नाही येत. येतो नाही नाही राग येत नाही नाही.
वहिनीला राग नाही येत? बाबू मला माहिती आहे किती राग येतो.
किती घेतो बरं,
मी कसा जगतो मा मला माहिती आहे. आता काय सांगायचं पाहिजे.
कसं आयुष्य काढते तुम्ही का
हा माझं मला माहिती मी कसं आहे सकाळी तर.
मग
हा
अहो त्यांच्या भावाचं आणि बहिणीचं तुम्ही आता शरीराहूनच ओळखून घ्या. दादा त्यांचं कसं आपण ऐकतो ना, आपल्या तब्येती कशा होत चालल्या आणि त्यांच्या कशा होत चालल्या मग.
कशा आणि त्यांच्या तब्येती आम्ही चाललो वाळून
तुमचे काय हात धरले का आम्ही खाऊ?
हाताने धरले, पण तुम्ही आम्ही गेल्यावर जर तुम्ही खाता तर म्हणल्यावर काय विषय राहिला.
हा ना, खरंय खरंय खरंय.
असं आहे ना ते आता.
हॅलो
तर ताईला आलाय फोन.
नाही ठेवला, बालूचा होता आला भावाचा.
हा का कोणाचा? बहिणीचा का?
हॅलो
हा तर इथं चालू आहे बरं का तसं.
हॅलो, हा बालू घरी गेला बाळा. ऐक ना, फक्त आजच्या दिवस सोनू संग एक अर्धा तास वर तर जाशील कोंबड्याजवळ, त्याला औषध द्यायला जायचंय घरी गेल्यावर बरं का.
रगेल झार हे
आमच्या दोन कोंबड्या मेल्या आणि 5-6 कोंबड्या बिमार आहे पाय.
तेलात नुसतं परतलंय. हा
झणझणीत मटण काळो.
जाशील का त्याच संग मग?
हा
हा घरच्या मसाल्याचा आहे, नाद नाही करायचा.
बर
नाद नाही करायचं.
आहे का नाही?
ठेवू? हा बोल ना.
मस्त आहे. हा
अरे नाही जायचं नाही, झोपायला नाही जायचं, आज औषध द्यायला जायचं फक्त एक 15-20 मिनिटं त्याच संग.
नाद खोळा.
आम्हाला काय ताईंच्या आल्या ना त्याच्यामुळे फार बरं वाटलं बरं का.
मी 3 दिवस आहे रे इकडं.
त्यांचा पण स्वभाव लय मस्त आहे, भाऊचा पण आणि ताईचा पण मस्त आहे त्यांचा स्वभाव.
हा आता गावठी नानाची इथं आलेलो आहे आज आम्ही.
भारी वाटलं आम्हाला ते आले तर. आम्हाला म्हणजे असं वाटत नव्हतं का बुवा येतील म्हणून ते, पण मग आले योग बोलवलं
हा का मग घरी गेल्यावर जा सोनू सोबत बाळा तो रा.
<laughs>
ठेवू का?
तर आले ते, भारी वाटलं आम्हाला तर.
आमच्या आज आम्ही आलो दादाची तर आमच्या घरी 2 कोंबड्या म्हणजे वारल्या बिचाऱ्या आणि 5-6 बिमार आहे, त्याचाच फोन आलेला होता.
हा
म्हणजे लोक खरंच
असंच राहत ते.
हा जाऊ द्या,
तुम्ही घरी नाही, तुम्हाला सांगितलं ना मी माझ्या मागं काय गायांचं काय काय झालं म्हणून.
कोणी कोणी मुख्य जनावरासोबत असं करू नये.
तळतळाट घेऊ नये,
हा कारण की
मग
तळतळाट घेऊ नये, त्याला बोलता नाही येत
त्यांना बोलता येत नाही.
आपल्या संग कसं तुझा माझा राग आहे ना, तुम्हालाच कर ना मग, पण मुक्या जनावराला काय काय कर,
असंच.
मग तेवढं जर त्यांना कळालं असतं तर ते खूप पुढे गेले असते ते.
त्यांचे किती हाल होते ते.
मग काय मला सांगितलं
त्यांचे विचार
हा
नाही, त्याच्यावर कृतीतूनच विचार दिसून येते ना.
बरोबर आहे.
असं आहे ना.
असं नाही पाहिजे का
जाऊन द्या, कोणी कसं वागू, आपण चांगलं वागायचं 100%.
जे कर्म करन तसे तसे त्याला भोगन. हा कर्म तसे.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जगी जीवनाचे सार.
हा बरोबर आहे. तुम्हाला आपण असं वाटतंय की आपण म्हणजे अनोळखी आहे असं वाटलं, असं वाटतं की पाहुण्याच्याच घरी आलेले व
अजिबात नाही.
म्हणजे
हा हा
म्हणजे.
का असं त्या असं म्हणजे असं
आम्हाला आम्हाला असं वाटत, हा आपल्याला असं वाटू राहिलं जस काय 7 जन्माच्या ओळखी आहे.
म्हणजे लई हा असं वाटलं नाही का आजच आलो आणि आजच भेटलो बुवा.
<laughs>
आणि काही काही वेळेस नाही का कोणी कोणाची इथं जर गेलं तर ते लवकर बोलती नाही बुवा, किंवा लई त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात राहता असं नाही बरं का.
हा
त्यांना पण असं दुसऱ्याची इथं आल्या म्हणून वाटलं नाही काय नाही. आणि कधीच नाही पाहिलं आणि कधीच नाही.
आम्हाला बी लय परके पाहुणे आले बॉन, लय आमचे माणसं आले असं नाही हवा.
हा, आजच पाहिलं ना, आजच म्हणजे ओळख तशी होती फोनवर, पण मग आज एकमेकांना बघितलं,
हा
हा,
हा असं.
मग भारी वाटलं आम्हाला.
समोरासमोर आज ओळख झाली
हा,
हा
असं.
त्याशी त्या गायत्री ताई आल्या होत्या सिन्नरच्या, ते बी असंच
हा, ते पण
हा,
तुमसारखा स्वभाव त्यांचा बी.
त्यांना इतकं भारी.
त्याच्या आधी ती सोनल ताई आली होती पुण्याची खेडची, तिचा बी स्वभाव तुमसारखाच असा आहे. आले आले की मी सोडून जाऊन असं.
हा.
तसंच पाहिजे, कारण की बघा सगळ्यांसोबत मिसळून राहिलं ना चांगलं असतं.
हा, मग पैसा पाणी आज आहे उद्या नाही.
आणि आपलेपणा गर्विष्ठपणा हा काही टिकत नाही लय दिवस.
नाही टिकत, नाही टिकत.
मग सगळ्यांना घेऊन चालायचं सोबत, त्याच्यातच आनंद, माणूस आनंदी तरी राहत.
मग काय, बस बस. मग काय,
ते सिन्नरच्या ताईन त्या पर आल्या होत्या ना, त्यांना पर लय भारी वाटलं बरं का, पण थोडा वेळ थांबले बरं का, त्यांना इतका अर्धा घंटा आज.
त्यांना जाऊशीच वाटना. एक तास भरच थांबल्या त्या, पण त्यांना जाऊशीच वाटना.
हा, त्यांना असं म्हणली मी परत या.
फोन केला परत तर लय भारी.
हा, ते म्हण.
मला आहे ना खरं जेवायचं होतं म्हणे.
हा, पण त्या
अरे म्हणलं मग आम्ही तर कितक्या वेळेस म्हणलो त्यांना, पण त्यांच्याबरोबर ते दुसऱ्या होत्या का तेव्हा.
पण आहे ना, त्या दुसऱ्या ताई होत्या ना, त्यांना पुढं काम होतं ना.
मग त्याच्यामुळे आम्ही काय करतो दादा, कोणाला आणत नाही, हम दो आणि चलो.
<laughs>
म्हणजे कसं कोणाचं हे पण नाही, गाड्याचं टेन्शन
हम्म हम्म हम्म.
नाही नाही, ते ना म्हणजे ना यांचं पाय दुखतो ना, मग त्याच्यामुळे
नाही, कोणी सोबत आणलं त्याचं टेन्शन नाही. हा
तेव्हा ते डॉक्टर होते ना, ते घेऊन आले ते.
त्यांना ते डॉक्टर होता ना, त्यांना काय वाटलं ऑपरेशन जर नाही करायची वेळ आली, गोळ्या औषधांना जर नाही झाल्या तर होत असलं
हा, होत असलं तर
हा हा, म्हणून
तर मग,
हा बरोबर आहे.
आले होते ते.
हा बरोबर करा.
पण मग ते त्यांची ते लिंगामध्ये तुटलेली, त्याच्यामुळे ते ऑपरेशनच करावं लागेल मग, गोळ्या औषधांना होणारच नाही.
हा
त्याच्यासाठी आल्या का त्या खास त्यांच्या गुडघ्यासाठी.
हा, मला त्यांनी कमेंट केली होती, उद्या सकाळी मी येणार आहे म्हणे
हा. अन
नाही बरं आहे ना, जर होऊन गेलं म्हणजे ऑपरेशन बी झालं तर, कारण हा करून घेतलं की टेन्शन राहत नाही.
औषध घेऊन. ऑपरेशन करू आता पुढच्या महिन्या, पुढच्या आठवड्यात आता
हा,
हम्म.
25 तारखेनंतर. तर भावांनो बहिणींनो, असं चालू आहे संध्याकाळचा आमचा बेत. या ताई आल्या, दाजी दाजी आमच्या आतमध्येच मोबाईलमध्ये बोटं घालून राहिले.
या मग जेवायला. ते दाजीला काहीच काम नाही, नुसतं बिन कामाचे पैसे राहते ते दाजी.
काय ते बिनकामाचे, फोनवर तर चालू राहतं म्हणून तर आहे ना थोडंफार, आहे की नाही?
<laughs> हो, म्हणजे माझ्या भावाला माझ्या बिनकाम आहे, तुमचं भावाला लय काम आहे नाही.
हा, मलाच घ्यावा लागली दाजीची बाजू.
कामच आहे ना आता, काय करू राहिले तुम्ही,
हा
<laughs>
नुसतं बसेले.
हा, आम्ही नुसते बसेले.
तीन तीनदा तुम्हाला दाखवते ते कॅमेऱ्यामध्ये, बघा माझी बायको कशी स्वयंपाक करते, हे करते ते
हा
हा
करते, किती मोठेपणा आहे त्याला तुमचा.
मग
मग
हा, तुमचा नाही का माझ्या भावाला, तुमचा नाही का?
ते तर म्हणते मला भांडतच राहते होती सगळ्या व्हिडिओ मध्ये, तर भांडते मला ते.
हा ते
बघितलं नाही दादानी, त्यांनी बी बघितलं असेल मला.
हा मग तर
<laughs>
चला या मित्रांनो मैत्रिणींनो जेवायला.
चालूच जेवायला या, नक्कीच या. मटणाची रगेल झार बेत झालेला आहे.
दाखवा ना.
हाय. बा. या मस्त पैकी जेवायला, आम्ही तुमची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
बाय.
राम राम.